मित्रो, रात्री आहे ना इकडे डुकरं शिरले होते आणि डुकराने आहे ना बऱ्यापैकी ऊस मोडून टाकलेला आहे. ह्या चिमण्या बघा कसं पाणी पित आहेत इकडे. <laughs> तिकडे बघा मस्तपैकी बंधाऱ्यामधून पाणी असं खळखळ वाहतंय.
मग आम्हाला भिजायचंच होतं ना.
ए बीजाचंच होतं ना इकडे, आम्हाला मम्मी ओरडते ना मग आंबट लागेल. <laughs> कसं तोंड करते. कशाला ये रे ये रे पाऊस करते का? गप ना, किती चिखल झालाय बघ. हे बघा, ही आपली विहीर.
आणि पप्पांना
अंगठी शोधण्याचा कार्यक्रम असतो तसा जोडवे शोधण्याचा आहे.
मित्रो, रात्री आहे ना इकडे डुकरं शिरले होते आणि डुकराने आहे ना बऱ्यापैकी ऊस मोडून टाकलेला आहे. खातात कमी आणि मोडतात जास्त. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं असे डुकराचा कळपच शिरला होता आणि तिकडं मध्ये आहे ना त्यांनी बऱ्यापैकी ऊस मोडून टाकलाय. त्या बाजूला थोडासा खातात पण असा मोडू मोडू टाकतात सगळा. काय करणार, पिकाचं खूप संरक्षण करावं लागतं. आणि काही जण काय करतात की असं कंपाऊंड मारतात आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचा करंट सोडतात, पण त्याच्याने काय होतं माहिती आहे का, ते इतर एखाद्या व्यक्तीला पण करंट लागण्याची शक्यता राहते. त्यामुळे सहसा असं न केलेलं बरं. आता रानडुकरं किती नासधूस करणार आहेत करून करून, नाही का? त्यामुळं तसं न केलेलं बरं. एखाद्याला करंट वगैरे लागायचा, आपलं पीक वाचल पण एखाद्याला त्रास नको. मित्रो, या खोडीच्या बघा, आम्ही यांना घरी सोडलं होतं, आमच्या मागं मागं इथपर्यंत आल्या ह्या. आजी आली वाटतं त्यांच्या मागं आता. जीजी ह्या एवढी मस्ती करतायत ना, प्रत्येकजण काय करतोय माहिती आहे का, एकमेकावर ढकलतंय, तुम्ही यांना बघा, तुम्ही यांना बघा. आयला अवघडच आहे बाबा. या या लवकर. गोटू, ऊसामध्ये डुकरं शिरलेले आहेत हा. मग
रानडुकरत ना, मी खाऊन टाकीन डुकल्याला. मग रानडुकर बाबू, मी लय मोठी आहे, मी मोठी झाले ना, मग मी बजरंगबली झाले आणि जातली लांब झाले आणि लांबचे झाले ना, मग खाऊनच टाकीन आणि त्याचा फोटो पण टाकीन आणि उडून टाकीन लांब.
ऐकलं का, पाहिलं का? घाबरत तर नाहीत ह्या, पण असा डायलॉग मारतात मोठा मोठा. चला,
एवढा मोठा मारीन ना.
ह्या चिमण्या बघा कसं पाणी पितायत इकडे. <laughs> अरे बापरे. हे बघा मित्रो, आमच्या चुलत भावाचा आहे ना ट्रॅक्टरच अडकला इकडे. त्याला वाटलं इकडे पण आहे ना खड्डा वगैरे नसेल, पण त्या बाजूला खड्डा होता, ट्रॅक्टरच अडकून बसलाय. आता काय माहीत JCBला बोलावं लागतंय की दुसऱ्या ट्रॅक्टरने ओढून जर निघलं तर निघलं.
निघला निघला निघला. सारखा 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 सारखा. तर मित्र हो, तुम्हाला आता आम्ही दुसऱ्या शेतातले आंबे दाखवतो.
लेंडी
हे तर आपल्या घरामागचे आंबे आहेत आणि इकडे देखील आपली जागा आहे, तिकडे देखील ते आंबे लावलेले आहेत.
पडून लँडी
ते बघा तिकडे मध्ये अशी नदी आहे. गेट उघडाच आहे दाद्या, गेट लावायला पाहिजे. <laughs>
पप्पा खोले वाटतं पाणी.
काय अरे स्लिप व्हायची भीती वाटते का?
तेच ना, चप्पल काढून चलता.
बापरे, ते बघ तिकडे कसं पाणी चालू आहे. तर मित्र आम्ही आहे ना आता दुसऱ्या शेतात आलोय आणि इकडे पण आंबे लावलेले आहेत. चला तुम्हाला दाखवतो, पण त्या अगोदर आम्हाला आहे ना नदी पार करावी लागणार आहे. पाणी तसं कमी आहे पण भीती वाटते जरा पाय सटकण्याची. <laughs> तिकडे बघा मस्तपैकी बंधाऱ्यामधून पाणी असं खळखळ वाहतंय.
या असे काही नाही ना, सानू आली तर तिकडे पायी पायी चालली, मी कडायला नाही घेतलं तिला.
ही पाईपलाईन आहे आम्ही केलेली, तिकडे ठिबक सिंचन केलंय ना आंब्यासाठी, त्यासाठीची ही पाईपलाईन आहे.
श्री स्वामी.
दादा ह्या दगडावरून येऊ का?
असं टाकलं तर
हे बघा मित्र, इकडं असं ठिबक सिंचन केल्यामुळे आहे ना प्रत्येक आंब्याला असं पाणी मिळतंय, त्यामुळे त्यांची वाढ पण आता चांगली झालेली आहे. मागे 1-2 महिन्यापूर्वी मी आलो होतो तेव्हा छोटे छोटे होते, आता बघा मस्त मोठे मोठे झालेले आहेत. तणनाशक मारल्यामुळे ना हे जे मधलं गवत आहे का ते सगळं जळून गेलेलं आहे आणि आपले आंबे बघा कसे मस्त हिरवेगार असे बहरलेत. हे बघा तिकडे पण <laughs> ह्या जळालेल्या गवतामध्ये आपले आंबे बघा कसे उठून दिसत आहेत एकदम मस्त. तर मित्र हे तर झाले आमच्या आंब्याच्या बाग. अजून आमचे आहेत ना दुसरीकडे देखील शेत आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आमची विहीर पण आहे, तिची पण कंडिशन कशी आहे तुम्हाला दाखवतो, कारण भरपूर पाऊस पडला होता ना त्यामुळे पाणी खूप आलेलं आहे, विहीर पूर्ण भरलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. मुक्ताला आणि वहिनीला यांना देखील तिकडे घेऊन जायचं आहे, कारण तिकडे आमच्या आसरा देवी आहेत ना त्यांच्या पाया पडण्यासाठी. होय दाद्या, मी तर वाट बघतोय कधी आपले आंबे असे मोठे होतील नाही का, आपल्या डोक्या एवढे. किती सावली पडेल ना इकडं,
सावली पडेल आणि खायला पण भेटते आंबे.
खायला पण मिळतील, खाऊन राहतील, शिल्लक आपल्याला विकावं लागतील ते. हा मस्तपैकी आंब्याच्या खाली बसून काय करायचं बब्बू, जेवण करायचं आणि
आणि आंबे खायचे,
आंबे खायचे आणि झोपायचं आंब्याखाली सावलीत, आहे ना?
टेंट हाऊस मग सावली येईन.
हा
मग हा
हवा सुटन. अरे वा, किती हुशार आहे बाबा बाई. <laughs> मित्र, ह्या दोघी खोडीच्या आहेत ना, यांची डबल आंघोळ झालेली आहे. एकदा घरी केली आणि दुसऱ्यांदा आहे ना मम्मी सोबत आणि आजी सोबत जाऊन कपडे धुवायला गेल्या, तिकडे नदीवर पण केली.
आणि दवी केली.
आणि इथं आता अशा पाय सोडून बसल्यात.
नको ग.
दोनदा दोनदा आंघोळ झालेली आहे यांची. आता परत ह्या भिजल्या की आजी आम्हाला लय ओरडणार आहे.
मग आम्हाला भिजायचंच होतं ना,
ए भिजायचंच होतं ना, इकडे आम्हाला मम्मी ओरडते ना मग.
कपडे काढून
तर मित्र, पाणी दिसलं ना त्याच्यात असे खडे फेकायचा हा लहानपणीचा आनंद वेगळाच आहे बरं का. <laughs> कसा डान्स करत चालली आहे बघा. <laughs> तर आपण जी लहानपणी मजा केली ना मित्र, तीच मजा ह्या लहान मुलांना द्यायचा आम्ही प्रयत्न करत असतो. <laughs> कारण आजकालच्या आधुनिक युगामध्ये ना, ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये ही मजा निघून गेलेली आहे. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना लय मजा येते. बबू आंबट लागल बाळा, ते नको खाऊ.
सोल.
अरे आंबट लागल. <laughs> कसं तोंड करते. एकदम शांतता आहे मित्र हो. सगळीकडे असे तुम्हाला झाडीच झाडी पाहायला मिळतील इकडे. हे बघा, सगळीकडे मस्त झाडीच झाडी. तिकडं आमचं जालिंदरनाथाचं छोटंसं मंदिर आहे आणि इकडं आमची वस्ती आहे सगळी. आणि हे अशी चिंचेची झाडं खूपच आहेत इकडे.
मोडा मोडा.
चला तर मित्रो, आम्ही आता आमच्या विहिरीकडे चाललोय. तिकडं आमच्या आसरा देवी आहेत, त्यांना नारळ फोडायचा आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. पण हे बघा, सगळा चिखल चिखल झालाय. थोडासाच पाऊस येऊन गेला. पण हे बघा, चप्पल आम्ही घेतल्या होत्या, पण त्या चप्पल तिकडे साईडलाच काढून ठेवाव्या लागल्या. <laughs> हे बघा कशी ऊस खाते. <laughs> बाप रे. हे बघा, हे बघा, पायामध्येच किती चिखल अडकलाय, पाहिलं का? <laughs> चला, हे गपग <laughs> हाय छे, ऊस चोखून टाकून देते. हे बघा, अरे बापरे मित्रो, चपलीची गरजच नाही आम्हाला, चिखलाची चप्पल झाली आहे. हे बघा. <laughs> अरे बापरे,
तुला द्यायला पैसा, तुला तुझा
नको, कशाला देते तू पैसा?
कशाला ये रे ये रे पाऊस करते ग, गप ना, किती चिखल झालाय बघ.
तुला द्यायचा पैसा, पैसा झाला खोटा, पास झाला मोठा.
चला, अरे बापरे, हे बघा, अरे बापरे, इथे थोडासा चिखल कमी आहे, बरं झालं. ते बघ, ते आपली विहीर, इकडं ऊस आहे.
आपण सगळं खायचा.
हे बघा, ही आपली विहीर.
आणि याच्यात पप्पाला हे मग चिमणीचं घर.
चिवताईचं घर आहे ना?
चिमणीचं घर
हम्म.
केवले 1 2 3.
चिवताईची घर.
1 2 3.
पाला पाचोळा पडलाय, फुल भरली विहीर एकदम. आजी सीताफळं घेते तिकडून. हा सगळा आपला ऊस आहे मित्र, हे बघा. हळूच ये तिकडून, मागूनच ये, ये मागून.
अंगठी शोधण्याचा कार्यक्रम असतो तसा जोडवे शोधण्याचा आहे.